तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं konkan fishinglifestyle या यूट्यूब चॅनलवर. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर फायनली मित्रांनो, आम्ही आलेलो आहे स्पॉटवर. स्पॉटवर म्हणजे आता आलो आहे, तुम्हाला स्पॉट दाखवतो. चालतोय रस्त्याला. आम्ही 6 जण, 2 गाड्या घेऊन आलो, गाड्या लावलेत मागं.
लाट आली, लाट येते टायमाला भेटते. लाटच आली नाही, आली मी जरा एकदा फक्त फडफडला तो आणि इथे तो आपला उरुसा पडला.
आज फुल तयारी चालू आहे. पाऊस आहे थोडा, येताना पाऊस भेटला.
आणि कुठे
बघूया काय लागतोय. 10 वाजले असतील.
आणि मागून पण टाकायला दोन तीन राऊंड फिरवले ना,
इकडे बीच आहे, आपल्याला इथून वर जायचं आहे. हो, हो. जंगल जंगल में मंगल. जंगलात ना जायला लागतंय आम्हाला आता. आपण जातो जंगलात ना तर जाता, पोरं आपली गेलीत पुढं. आली आली. चाललेलो आम्ही पुढं, दाखवतो स्पॉटवर जाऊन आता.
काय काय वारा सुटलाय.
तर मित्रांनो, हा आहे आपला स्पॉट. अजून थोडासा चालायचा आहे तुम्हाला. अजून वर आहे मी डोंगरात, तुम्हाला दाखवतो. अजून खाली चालायचं आहे, खालपर्यंत चालत जायचं आहे थोडासा.
तर मित्रांनो, हा आहे आपला स्पॉट आहे आजचा, पाहू शकता तुम्ही. आम्ही पोचलेलो आता स्पॉटवर. तर आमचा तर सेटअप लावू आम्ही, मी तुम्हाला दाखवतो काय भेटतोय काय बघूया. आज 5 जण अँगलर्स आहेत, बघूया काय लागतोय आज. तगडा सेटअप आमची तयारी सुरू आहे.
हा कानिटकरचा चष्मा.
गरवाला गेला होता, त्याला फोन आला आणि फोन आला म्हणून
कुठला? असू असू दे, आपला आपल्याला भेटला आपला. त्या दिवशी एक
आम्हाला वेळ टाकायला आम्ही काय बघ.
चांगला
तर आज आपण मित्रांनो बेट फिशिंग करणार आहोत आणि बेट फिशिंगला आपण आणलेला बांगडा आणि कोलबी आहे ना ऋषा. आपला बहुतेक सेटअप लावून झालेला आहे. आशिषदाचा पण झालाय का बेट. ऋषा तर बेट लावत आहे, मग सुरुवात करूया. चल ऋषा लवकर चल. किती लावलेस हुक ऋषा?
दोन.
दोनच हुक लावलेस ना.
आता पोचलाय आम्ही. ते संकेत लेट उठला. लेट उठला. नाही चल.
मीटिंग होती रात्री.
तो रात्री कुठे गेला काय माहित.
बेट लावायचं काम चाललंय आपल्या.
हो.
आपण इथनंच गरवणार आहोत बेट फिशिंगला.
ठीक आहे. रात्री तो पार्टीला येतो, माहित आहे मला.
तर ऋषाने आपल्या सुरुवात केलं नाही पहिल्या कास्टिंगला. ऋषाची पहिली कास्टिंग मारला नाही भेट. बघूया काय लागतं. मित्रांनो वारा आहे खूप. मगाशी आल्या आल्या नव्हता एवढा वारा, पण आता मजबूत वारा आहे. ऋषा इकडे कास्टिंग करतोय, पहिलाच भेट मारला. अजून हालचाल नाही झाली. म्हणजे आपला दादा आता मारतोय. आपण दुसऱ्या स्पॉटवर चालले हो. तो पुढं ते आहेत, सीता वगैरे पुढे गेलाय त्यासोबत दिशा एक दादा आहे आपला. आपण जायचं खाली आता. वारा आहे मित्रांनो आज खूप बरा. तिथून आपल्याला खाली जायचं आहे. या स्पॉटला समोर दिसतोय त्या, तर तुम्हाला इथं गेल्यावर दाखवतो. आता आपण इथं फिशिंग करणार आहोत. दुसरा स्पॉट चेंज केला आपण. तर बघूया इथं आले होता काय लागतं काय बघूया. मग मासा लागला की दाखवतो. या पण पटीत एक हा एक खेकडा आहे, त्याला पण आता काढता बाहेर. खापर खाली आहे मित्रांनो. हवा काढला ना बाहेर बघा. एक दुसरा खेकडा काढला आम्ही बेटला लावायला. हा मोठा आहे त्याच्यापेक्षा पहिल्यापेक्षा. आहे हो पलता आहे. दोन तयार झाले. तर मित्रांनो आपला काही समुद्राला रिपोर्ट झालेला नाही, तर आता आम्ही सगळे चाललोय खाडीला. तर तुम्हाला खाडीवर गेल्यावर दाखवतो. काय सकाळपासून मासा नाही लागलाय, पण ह्या दादाला मासा लागलाय. कोकीर लागले, आशिष दादा लागली तशीच आहे कोकीर.
आवलं रे कुठं सांग.
मोठी आहे. थांब थांब, एक फोटो घेऊ.
जवळ घे.
थांब थांब, एक फोटो
क्लासेस लागली जीप लाग.
किती किलोची असेल रे ऋषाई?
थांब थांब.
रबरला घालू.
हे किती किलो असेल?
1 किलोचे.
थांब थांब.
एक नंबर लागले. बरेच वेळाने सकाळपासून आलेलो तर संकेत दाला लागले, कोकीर लागले, बारकी लागले, पण आजची पहिली भवानी झाले.
बाहेर निघाली असती.
भवानी पहिली आहे.
संकेतदान भावानी केला नाही.
हा, ऐकतच नाही ना तुझे. तो मोठा बघ ना मोठा.
निघणार होते ती.
हे बघ, फाडली साप तिला, फाडलीच साप तिला.
संकेतदाला लागली,
अरे पटकन लागल्या लागल्या सोडली ना, ड्रॅग लूज होता त्याच्यामुळे त्याला
हा.
पद्धतशीर लागली.
समजून नाही सोडली तिला.
अरे कळला केला.
बरोबर 3:40ला लागले. भावानी झाले कोकीर लागले पहिली आपल्याला.
त्याला मारा, अटॅक करा, मारा कोकीर.
संकेतदानी सुरुवात केला नाही. एक नंबर, एक नंबर. काय अर्धा किलो पाव किलो हो गया है काम.
चांगला पीस आहे, अर्धा किलोचा आहे.
अभी काम को शुरुआत हुई, अभी तेजी आ गई है.
ओके, याला विचार काय रे बाबू?
एक नंबर कोकीर मगाशी
एवढा आहे, एवढा आहे ना?
काम 25.
चल.
तर फायनली मित्रांनो आम्ही सेटअप गुंडलाय घेतलाय आता.
ए, सगळ्यांना
आता कालोख झालाय, पाऊस पण धरलाय. सेटअप गुंडला गेला तर आता व्हिडिओ करतो एंड.
आणि युट्यूबला टाक.
भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.
अरे नाही,
चला धन्यवाद.
आपल्या भावाच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.